नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादीचे स्थानिक युवा नेता विक्रांत अप्पा शिंदे यांच्या संकल्पनेतून सुशिक्षित युवा युवतींना रोजगाराची सुवर्ण संधी मिळाली. भव्य महारोजगार मेळाव्याचे आयोजक राष्ट्रवादीचे स्थानिक ज्येष्ठ नेते जगन्नाथ अप्पा शिंदे, स्थानिक माजी नगरसेवक निलेश शिंदे यांचे विशेष सहकार्य. सुभाष पटनाईक यांनी घेतलेला महारोजगार मेळाव्याचा हा खास आढावा. कल्याण पूर्व कोळशेवाडी विभागातील मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये शेकडो सुशिक्षित बेरोजगार युवा युवतींसाठी नोकरीची सुवर्ण संधी मिळाली आहे. राष्ट्रवादीचे स्थानिक नेते जिल्हाध्यक्ष जगन्नाथ अप्पा शिंदे आयोजित तसेच राष्ट्रवादीचे स्थानिक युवा नेते कल्याण पूर्व एकशे बेचाळीस विधानसभा अध्यक्ष विक्रांत अप्पा शिंदे यांच्या संकल्पनेतून भव्य महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक निलेश शिंदे यांचे भव्य महारोजगार मेळाव्याला विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन मिळाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व लक्ष फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणमध्ये प्रथम सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळवण्यासाठी भव्य महारोजगार मेळावा भरवण्यात आला होता. या या महारोजगार मेळाव्यामध्ये पन्नास पेक्षा अधिक खाजगी कंपनीने सहभाग घेऊन मोफत प्रवेशमधून पाचशे पेक्षा जास्त युवा युवतींना तात्काळ चांगल्या प्रकाराची नोकरी मिळाली आहे. या नोकरी मेळाव्यामध्ये कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून त्यांच्या शुभहस्ते युवा युवतींनी नोकरीसाठी सिलेक्शन लेटर देण्यात आले. भव्य महारोजगार मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे पदाधिकारी अनिल करपे, मनोज नायर, देवाभाऊ, अविनाश चौरे, शाहीर भोसले, हरिश्चंद्र चत्रे, वैभव करडे, निलेश कोंडे देशमुख, दिनेश पाटील तसेच राष्ट्रवादीचे निष्ठावंत कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेऊन हा नोकरी मेळावा यशस्वी केला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक, मराठी अभिनेता प्रणव भामुरे यांनी केले. पाहूया Janalay express live news माध्यमातून हा खास रिपोर्ट.
रोजगार मेळाव्यासाठी मिळालेला आहे. सुरुवात झाल्या झाल्या लगेचच पुढच्या पंधरा मिनिटात तीन युवतींना या ठिकाणी कोटक बँक आणि एच डी एफ सी बँकमध्ये चांगल्या पदाची ऑफर आणि चांगलं पॅकेज या ठिकाणी या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आयोजकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन देखील करण्यात आलेलं आहे. कारण रोजगार मेळावा सुरू झाल्या झाल्या पहिल्या पंधरा मिनिटात तीन युवतींना एच डी एफ सी आणि कोटक बँकेमध्ये चांगल्या पदाची नोकरी आणि चांगलं पॅकेज या ठिकाणी ऑफर करण्यात आलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसतोय. सो धन्यवाद कल्याणकर, कल्याण डोंबिवलीकर, एक चांगला प्रतिसाद या महारोजगार मेळाव्याला दिल्याबद्दल. आयोजक अर्थातच आपल्या सर्वांचं एक लाडकं व्यक्तिमत्व, आपल्या सर्वांचे भूषण, एक जानामाना चेहरा असं नक्कीच म्हणेन, ज्यांना ओळख सांगायची गरज नाही असं आपलं एक सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व अर्थातच जगन्नाथजी शिंदे साहेब, अप्पा शिंदे साहेब, तसेच विक्रांतजी शिंदे यांच्या वतीने आयोजित आजचा हा महारोजगार मेळावा लक्ष फाउंडेशन, इक्विटास तसेच कल्पवृक्ष यांच्या वतीने, यांच्या माध्यमातून, यांच्या संयुक्त विद्यमाने आज राष्ट्रवादी काँग्रेस कल्याण डोंबिवली जिल्हा यांनी या महारोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
शिक्षण झालं तर काय सांग?
माझं नाव अभिषेक मोरे, मी इथे कोळशेवाडीतच राहतो.
हं. हं.
आप्पा शिंदेने जे रोजगार मेळावा आयोजित केला होता त्याबद्दल मी इथे आलो होतो. माझं कोटकमध्ये सिलेक्शन झालं आहे.
शिक्षण काय तुमचं?
माझं बी कॉम शिक्षण आहे. मला पाच लाखाचं पॅकेज भेटलं आहे. आपण जे आयोजन केलं ते खूप उत- उत्कृष्ट होतं. खूप लोकांचा प्रतिसाद भेटला. खूप लोकांना इथे जॉबची संधी मिळाली आहे.
फ्रेश होतं का? फर्स्ट जॉब आहे का?
नाही, माझा मी एक्सपिरियन्स आहे. मला चार पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे बँकिंग लाईनमध्ये.
दत्तात्रय येवले. माझं नाव स्वप्ना दत्तात्रय येवले.
हां.
माझं बी कॉम झालं आहे. मी कल्याण ईस्टवरून आले. पहिल्यांदाच हा रोजगार मेळावा अटेंड केला. आणि
तर तुला जॉब मिळायला काय वाटते मग? तुझं शिक्षण काय तुझं?
माझं शिक्षण बी कॉम झालं आहे.
पण फर्स्ट वेकन्सीला आले आहे का तू इथे?
हां.
पहिला जॉब केला आहे?
हा, केला आहे.
हां, मग तिथे सॅलरी कशी होती, कमी जास्त?
कमी होते.
मग आता इथे किती सॅलरी सांगितलं तुला?
सोळा पाचशे, सोळा पाचशे.
सोळा. मग जॉब संतुष्ट आहे तुला वाटतं, चांगलं आहे?
हां.
जाधव. मी कल्याण ईस्टला राहते आणि फर्स्ट टाईम मी मेळाव्यामध्ये आले होते, तर फर्स्ट टाईम तर माझं सिलेक्शन झालं आहे एन सी सी एल कंपनीमध्ये आणि मला जॉब.
जॉब केला होता कुठे?
पहिला मी रबाळेला जॉब केला होता.
या जॉबमध्ये संतुष्ट आहे, पगार मनासारखं मिळालं आहे?
डिअर कॅन्डिडेट्स, माझं नाव सुधीर ताटे आहे आणि मी founder and C E O Tate staff. आजचा जो जॉब फेअर आहे, आपण जो केला आहे शिंदे आप्पांनी आणि आमचं खरंच आप्पांवर वीस वर्षापासून प्रेम करतो. आप्पांनी कल्याणला खूप काही दिले, त्याच्यापैकी हा एक जॉब फेअर आहे. आणि आपल्याकडे आता सध्या अराउंड दोनशे ते अडीचशे ओपनिंग आहेत, ज्यांचं फ्रेश ग्रॅज्युएट झाले किंवा ten twelve I T I दहावी पाय वय वर्ष अठराच्या वरती जे कोणी असतील त्यांनी आपल्याकडे संपर्क साधावा. आपण त्यांना इमिजिएट बेसिसवर आपण त्यांना जॉब देऊ शकतो. हा जॉब देऊ शकतो याचा अर्थ असा आहे की तुमच्याकडे मग क्वालिटीज पाहिजेत. जो जॉब अवेलेबल त्याच्या क्वालिटीज तुमच्या मॅच होत असेल तर तुम्हाला on the spot selection letter आपण देऊ शकतो. आपलं कल्याण वेस्टला ऑफिस पण आहे, पण आपण ऑफिसमध्ये फेस टू फेस इंटरव्ह्यू घेत नाही, सगळे ऑनलाईन इंटरव्ह्यू होतात. तर ताटे स्टाफिंग म्हणून आपला बॅनर आहे आणि आपण कल्याणमध्ये बसून पूर्ण भारतामध्ये सर्व्हिस देतोय. आता आपली सर्व्हिस नागपूरला, रुद्रपूरला, झहिराबादला, जयपूरला अशा वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. औरंगाबादला, नाशिकला, सगळीकडे चालू आहे. तर ज्यांना ज्यांना जॉबचा करण्यासाठी इंटरेस्ट असेल किंवा कोणी सर्च करत असेल तर त्यांनी इथे इथे स्कॅनर आहे आपला, तर या स्कॅनरला स्कॅन करायचं आहे. या स्कॅनरला स्कॅन करा तुम्ही आणि तुम्ही जॉब अप्लिकेशन त्याच्यावर करा, तुम्हाला समोरून कॉल येईल. आणि आपल्या या सर्व्हिसेस ज्या आहेत त्या जॉब सिकरसाठी फ्री आहे. जॉब सिकरसाठी आपण एकही रुपया घेत नाही. जे नोकरीच्या शोधात आहे त्यांच्याकडनं एकही रुपया घेतला जात नाही. या फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिसेस आहेत. तर ज्यांना जॉब पाहिजे ते इथे या क्यू आर कोडवर या क्यू आर कोडला स्कॅन करू शकतात आणि ऍप्लिकेशन करू शकतात. तर ते टाका त्याच्यामध्ये.
पार्टी कल्याण डोंबिवली शहर जिल्हा एकशे बेचाळीस विधानसभा अध्यक्ष विक्रांत जगन्नाथ शिंदे मी मी राज सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. महारोजगार मेळाव्याचं आयोजन आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे करण्यात आलेलं आहे. कल्याण ग्रामीण, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली या चार विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही आयोजित या कार्यक्रमाचं आयोजन करतो आहे. आमच्याकडे बेचाळीस बावन्न कंपन्यांनी नोंदणी केलेली आहे. आमच्याकडे दोन हजार स्टुडंट्सचं जॉबची निश्चिती आम्ही देण्यात येत आहे. आत्तापर्यंत पाचशे ते हजार लोकांनी नोंदणी केलेली आहे. त्यातले पाचशे लोकांना आम्ही जॉब लेटर दिलेले आहे. असाच हा कार्यक्रम उत्तरोत्तर वृद्धिंगत होत जावो आणि आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे असेच कार्यक्रमाची संधी मिळो. आमच्या पक्षश्रेष्ठींतर्फे आम्हाला असाच आशीर्वाद मिळो आणि हा कार्यक्रम पुढे असाच चालत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तुम्हाला मिळेल.
आपण कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्ष आणि चार विधानसभा कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली आणि डोंबिवली ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्य फाउंडेशन मुंबई आणि इक्विटास डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि कल्पवृक्ष ट्रस्ट यांच्या माध्यमा माध्यमातून आपण सर्व ठाणे जिल्ह्यातल्या तरुण मुलांना, मुलींना, बेरोजगारांना हा महामेळावा आज आयोजित केलेला आहे. यामध्ये सुमारे चाळीसपेक्षा जास्त कंपन्या आज उपस्थित आहेत. दोन हजारापेक्षा जास्त लोकांना रोजगार देण्याची क्षमता हा मेळावा ठेवतो आहे. आणि आत्ताच आम्ही या मेळाव्यात सकाळी दहा वाजल्यापासून सुरू केल्यानंतर निदान आत्तापर्यंत तीन चारशे लोकांना ऑलरेडी जॉब देऊन झालं आहे. काही लोकांना आपण आश्वासन दिलं आहे किंवा त्यांना लेटर ऑफ अपॉइंटमेंट दिलं आहे आणि त्यांची सुद्धा अपॉइंटमेंट नक्की होईल. आणि या कल्याण ठाणे जिल्ह्यामध्ये तरुण आपले जे काही लोअर मिडल क्लास किंवा हायर मिडल क्लास याच्यामधल्या मुलं जे काही बेकार आहेत त्यांना मुख्यप्रमाणे शिक्षितांना रोजगार देणं ही या याची आम्ही राष्ट्रवादी पक्ष ठेवतो. आणि या रोजगारा मेळाव्यामुळे गरीब लोकांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळेल आणि या मुलांना ज्या ज्यांना नोकरी मिळेल त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सौख्य नांदेल. आणि आज हा मेळावा सक्सेसफुल झाला, यशस्वी झाला, त्याबद्दल सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत आणि पार्टिसिपेंट आहेत त्या सगळ्यांना धन्यवाद.